रताळ्याचे मऊसूद घारगे कसे बनवायचे ते पाहूया. यासाठी अर्धा किलो रताळे उकडून घेतले आहेत आणि ते किसणीवर किसून घेतले आहे. 1.5 वाटी इतका रताळ्याचा किस भरला आणि 1.5 वाटीच गुळ याच्यामध्ये घालायचा आहे. गुळ वितळेपर्यंत गॅसवर ठेवून शिजवून घेतले. थोडेसे थंड करून घेतले. नंतर त्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ, अर्धा टीस्पून वेलदोडा पूड, 1 ते 1.5 वाटी गव्हाचे पीठ घालून चांगले मळून घेतले. पाणी न घालताच हे मळून घ्यायचे आहे. याचा गोळा करून 10 मिनिटे हा तसाच ठेवून दिला. पोळीसारखं लाटून घेतलं. एका वाटीने त्याच्या पुऱ्या केल्या. ह्या पुऱ्या जाडसरच ठेवायच्या आहेत. जाडसर ठेवल्या तर त्या मऊसूत होतात आणि चांगल्या टम्म फुगतात. पातळ केल्या तर मात्र कडक होतात. पुऱ्या केल्यानंतर त्याच्यावर खसखस लावली आणि ती खसखस निघू नये म्हणून लाटण्याने थोडेसे लाटून घेतले. आता या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पहा कशा टम्म फुगल्या आहेत. हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. भरपूर दिवस टिकणारे रताळ्याचे मऊसूद घारगे बनून तयार आहेत.